मेहकर येथील गाभणे हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राळा, जिल्हा अध्यक्ष जाधवसह अनेक जणांविरुद्ध पोलिसात गुन्हे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष जाधव व त्यांच्या कार्यकर्त्यांनी ज्युनियर डॉक्टरला मारहाण केल्याप्रकरणी मेहकर पोलिसात गुन्हा नोंदविण्यात आला आहे.
बुलढाणा ब्रेकिंग. मद्यधुंद मनसे जिल्हाध्यक्षांचा रुग्णालयात राडा. अतिदक्षता विभागात मध्यरात्री मित्रासह प्रवेश न दिल्याने ज्युनियर डॉक्टरवर प्राणघातक हल्ला. मेहकर येथील गाभणे हॉस्पिटलमधील धक्कादायक घटना सीसीटीव्हीत कैद. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या बुलढाणा जिल्हाध्यक्ष लक्ष्मण जाधव यांनी आपल्या मित्रासह मध्यरात्री 3 वाजता मेहकर येथील गाभणे हॉस्पिटल या खासगी रुग्णालयातील ज्युनियर डॉक्टरला बेदम मारहाण केली. मनसेचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण जाधव हा मद्यधुंद अवस्थेत रात्री 2:30 वाजता गाभणे हॉस्पिटल येथील अतिदक्षता विभागात उपचार घेत असल्याच्या त्यांच्या नातेवाईकाला भेटण्यासाठी गेला. मात्र त्यावेळी तेथील डॉक्टरने मध्यरात्री रुग्णाला भेटण्यास वेळ नसते, रुग्णांना आरामाची गरज असते, त्यामुळे तुम्ही एक एक व्यक्ती जाऊन भेटून येऊ शकता, असे सांगितले. मात्र लक्ष्मण जाधव यांनी आम्हाला सर्वांनाच एकाच वेळी आयसीयूमध्ये जाऊ दे, असं म्हणत आयसीयूमधील कार्यरत ज्युनियर डॉक्टरला जबर मारहाण केली. संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून या प्रकरणी आत्ताच मेहकर पोलीस स्थानकात तक्रार दाखल करण्यात आली असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जिल्हाध्यक्ष लक्ष्मण जाधव याने ज्युनियर डॉक्टरला मारहाण केल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
मेहकरच्या रुग्णालयात राळा केल्याप्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण जाधव यांच्यासह अनेक जणांविरुद्ध मेहकर पोलिसात विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आरोग्य मंत्र्यांच्या शहरामध्ये झालेल्या या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. सायन दैनिक खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, बुलढाणा.